नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मला काय होतं, जास्त बोलायला ना त्रास होतो नाही का, माझ्या जिभेला ना फुटकुळे आल्यात नाही का, तोंडाला तोंड, त्यामुळे बोलायला जरा त्रास होतो. आता मी सकाळच्या बाहेर झोपेतून उठलो होतो आणि झोपेतून उठून आल्यानंतर एक कुत्र्यापाशी जायला आलो, मी कुत्र्याला पाशी गेलो आणि त्यापाशी बघा ही मोतीला कातन पडली होती. साप आहे हो छोटासा. आपण आता घाबरू जरा. बघ मम्मी, कातन कातन
काय बघ आता हातात कशाला धरली रे मग?
साफ करू धरला. बघ भैया, भैया धर धर तू.
ए, जाळू नका, फेकून दे तिकडे.
मग नको,
लांब फेक.
त्याचे कपडे ते घेऊन जाईन वय,
मग काय?
घेऊन जा रे बाबा. घराच्या पलीकडून पडली होती. मी आता आवरलेलं आहे सगळं, माझी आंघोळ बिंघोळ झालेली. आता वाजले पावणे आठ. आता खातो मी सफरचंद. हम्म तर मित्रांनो आम्ही आलोय आता दुकानावर, म्हणजे बराच ऑर्डर झालं. मग आता शिक दुकानावर व्हिडिओ चालू करतोय नाही का. आणि आता आम्हाला काम लागलंय. हे आतली फिल्मिंग जी आहे का गाडीची, ती काढली होती आणि ही दिसतंय का असं, हे ही रिमूव्ह करायचं काम चालू आहे नाही का. निघत आहे बरं का दमादमाने, बघू निघत आहे का नाही. बऱ्यापैकी ते निघलं बरं का, काचच क्लिअरच झाली. बघा इथं बघा, कॅमेरा तेवढं दिसत नाही का. तर तुमच्या जरी गाडीला असलं असलं फिल्मिंग लावलेलं, आमच्याकडे घेऊन या, आम्ही काढून देतो. लय रगडावं लागते. आता पाहू शकता मित्रांनो, हे काचवर फिल्मिंग काढलेलं आहे बरं का. हे सगळं दिसतंय थ्री डी मध्ये. अजून फक्त पंधरा वीस मिनिटात बघा क्लिअर कट. हो.
हा.
पैची मेहनत आहे. हा.
हा हा आवाज कुठं येतो?
तर मित्रांनो आता पाहू शकता आपण ना फिल्पिंगचा सगळा सगळा चिकटा काढलेला आहे, फिल्पिंग काढलेला, सगळा व्यवस्थित चिकटा
त्यात दोन्ही वायरी जॉईंट असतात काय? हा
दोन मिनिटं मला
निघलेला आहे.
त्या
बघा
नाही नाही प्लस मायनस आहे ती ती कसं जॉईंट असते?
मग मग ते कुठं असतात त्या दोन्ही?
दोन मिनिट मला बघायला लागेल.
आता राहिली ही काच.
बघ बरं इकडून.
ते वायर कुठून आली?
ही
जी एन डी
आत्ता वाजले एक, म्हणजे दीड वाजले पर, आणि आता सगळ्या काचा एकदम क्लीन झालेल्या आहेत. बो कसं काय कामात आहे का नाही क्वालिटी आपल्या? आता झालं सगळं क्लिअर. आता झालं काम पण भरपूर लागलं. इकडे इनवा, तिकडे एक हायवा, इकडे एक शिफ्ट, तिकडे एक शिफ्ट धुवायला लागली. आता सगळं आवरायचं, मध्ये काम घ्यायचं आवरून. चला तर मित्रांनो आता भूक पण जास्त लागली, आता घेतो काम आवरून. आता वाजले संध्याकाळचे साडे सव्वा सात. आपण जस्ट दुकानात पाहू शकता सगळी आवरावरी केलेली आणि आपण एस टी पी मशीन सगळं व्यवस्थित बसवलेलं नाही का, सगळे नवीन नवीन जिथल्या तिथं. चार पाच दिवस असली साडेसात लागली ना कोणाची, काय सांगूच नको. आईला आता सगळं व्यवस्थित झालंय बरं का तिथलं तिथं मशीन बिशीन. आता एक मशीन राहिली आणि एक ते एक मशीन जोडायची, जोडू आपण एक चार पाच दिवसात नाही नियोजन लावतो त्याचं पण. ओके चला मित्रांनो आता तर आता घरी आलेलो आहे. घरी आव येऊन आवरून मस्तपैकी बसलेलो आहे आम्ही. आणि इथं आमचा बोक्या नुसता खायला दुधासाठी नुसता तरपडत असतो है ना भाऊ. इथं दूध ठेवलं होतं
पिलाय दूध एकदा.
तरी अजून लगे आलाय दुसरीकडं. चंपे सर साईडला कमी दाखवायचं जरासं, थांब नाही.
त्यांना मग चार पाच चपात्याचा काला करून दिलं.
देव गलास पडलेला दिसतोय का?
मेरी काली मेरी काली कलोटी, मेरी चिंगू, मेरी मुंगू.
आम्ही आता आणल्या होता कॉफी चार पार्सल कोल्ड कॉफी हा पन्नासला.
यांना बी आणायला पाहिजे होतं जरा. कितीला एक रे?
आणि आम्ही प्याल्यानंतर त्याला ठेवली बरं का थोडी.
आपण अर्धे अर्धे द्यायला पाहिजे ना ते रे त्यांना.
तो गलास सगळ्यांचे उचलले त्याने गलास आता.
अरे मेरी काली मेरी काली कलोटी.
चला नंतर मग आता जेवण करतो. आता जेवण झालंय आणि जेवण करून मी बाहेर आलोय. आणि केला मस्तपैकी शेक कवट्या महाकाल. हो तर मित्रांनो आपले ब्लॉग कसे वाटते कमेंट करून नक्की सांगत जावा. आता मी कमेंट चालू करतो, कमेंट वापस असते आता चालू करतो. आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करत जावा राव, गरिबाचं कल्याण होईल. चला तर मित्रांनो.